नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आणि कृषी खात्यातील घोटाळ्याचा आरोप अशा विविध आरोपामुळे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. अशातच आता धनंजय मुंडे आज राजीनामा देतील. दोन दिवसाआधी धनंजय मुंडे यांचा राजीनामा लिहून घेतला आहे असा दावा करणारी फेसबुक पोस्ट करुणा शर्मा यांनी केली, शेअर केली आहे. त्याचबरोबर त्यामुळे आता खरं तर धनंजय मुंडे राजीनामा देणार का की सरकार राजीनामा घेणार असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत निर्णय होणार का याकडे राजकीय वर्तुळाची नजर लागली आहे. दरम्यान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित करण्यात आलेल्या चहापानाच्या कार्यक्रमातील धनंजय मुंडे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. यावेळी अजित पवार यांनी अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांची भेट टाळल्याचं चर्चा होती. हे दोन्हीही नेते एकमेकांसमोर आले पण त्यांनी एकमेकांशी संवाद साधला नाही. या व्हिडिओतून व्हिडिओतून आधी अजितदादा राज राज्यमंत्री पंकजा भोरे यांच्याशी बोलताना दिसतात, मात्र त्यांच्या शेजारीच उभा धनंजय मुंडे यांच्याशी अजित पवारांनी संवाद साधला नाही. त्याचमुळे बोलून झालेल्या अजित पवार चहा घेण्यासाठी निघून गेले आणि धनंजय मुंडे यांच्या त्यांच्याकडे वळून देखील पाहिलं नाही असं देखील समोर आलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.